नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण मुंबई उच्च न्यायालय नागपूर खंडपीठ नागपूर यामध्ये स्वयंपाकी या पदाची भरती निघालेली आहे. तर याबाबतची सविस्तर माहिती पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयी प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर बघा मित्रांनो, ही जी भरती निघालेली आहे ही नागपूर खंडपीठ अंतर्गत निघालेली आहे. पदाचं नाव आहे स्वयंपाकी आणि जागा फक्त एकच आहे. ठीक आहे, एकाच विद्यार्थ्याची नियुक्ती या ठिकाणी केल्या जाणार आहे आणि हिचे पगार दिलेला आहे सोळा हजार सहाशे ते बावन्न हजार चारशे इतका. तर वयोमर्यादा आहे अठरा ते अडतीस वर्षापर्यंत ओपन कॅटेगरीला आणि मागासवर्गीयांना पाच वर्ष अधिक. तर याची पात्रता बघा, याची पात्रता मागितली चौथी पास. तुम्ही जर चौथी पास असाल तर तुम्ही आपल्या या ठिकाणी अर्ज भरू शकता आणि तुम्हाला स्वयंपाकी या पदाचे अनुभव असणे आवश्यक आहे, पुरेसे ज्ञान अनुभव असणे आवश्यक आहे. उमेदवार शारीरिकदृष्ट्या सक्षम आणि निर्व्यसनी असावा. मराठी हिंदी भाषा लिहिता वाचता येणे आवश्यक. या ठिकाणी काही अटी नियम दिलेले आहे, हे अर्ज भरताना एकदा वाचून घ्यायचे. तर बघा मित्रांनो, अर्ज जो आहे हा तुम्हाला पोस्टाने पाठवायचा आहे. ठीक आहे, पोस्टाने पाठवायचा आहे. अर्ज फक्त स्पीड पोस्टनेच पाठवायचा आणि जी अंतिम तारीख आहे तीन मे, तीन मे सायंकाळी पाच वाजेपर्यंत तुमचा जो अर्ज हा दिलेल्या पत्त्यावर पोहोचला पाहिजे. ठीक आहे, एक तर स्पीड करायचा किंवा रजिस्टर पोस्टानेच पाठवायचा. आणि तुम्हाला अर्जासोबत जे काही डॉक्युमेंट जोडायचे आहे ते अर्जासोबत जोडायचे. ठीक आहे, यामध्ये म्हटलेलं आहे आवश्यक प्रमाणपत्राच्या साक्षांकित प्रतीसह. ठीक आहे, संपूर्ण डॉक्युमेंट तुम्हाला लावावं लागेल आणि त्यावर स्वतःची सही करायची किंवा अटेस्ट करून घ्यायचे. तीन मेची अंतिम तारीख आहे आणि अर्जासोबत तुम्हाला दोनशे रुपयाचा डी डी जोडावा लागेल. ठीक आहे, तर तुम्हाला दोनशे रुपये डी डी काढावा लागेल या नावाने आणि तो अर्जासोबत जोडून पाठवावा लागेल. आणि ज्या पॉकेटमध्ये तुम्ही अर्ज पाठवाल त्या पॉकेटच्या वर लिहायचं स्वयंपाकी पदासाठी अर्ज. पत्ता तुम्हाला खाली दिलेला आहे, या पत्त्यावर तुम्हाला अर्ज पाठवायचा आहे. ठीक आहे, अर्ज तुम्हाला स्पीड पोस्ट किंवा रजिस्टर पोस्टानेच पाठवायचा आहे, लक्षात ठेवायचं. तर बघा मित्रांनो, तुमची नियुक्ती या ठिकाणी कशा प्रकारे केल्या जाईल तर तर अगोदर तुमची या ठिकाणी शॉर्टलिस्ट लावल्या जाणार आहे. ठीक आहे, जे विद्यार्थी शॉर्टलिस्टमध्ये पात्र होईल नंतर त्यांची स्वयंपाकीची तीस गुणांची चाचणी घेतल्या जाणार आहे. नंतर शारीरिक क्षमता चाचणी होणार आहे दहा गुणाची, तोंडी मुलाखत होणार आहे दहा गुणाची. अशा पन्नास गुणाच्या आधारावर तुमची नियुक्ती या ठिकाणी केल्या जाणार आहे. आणि तुमचे जे ॲडमिट कार्ड हे तुम्हाला ईमेलवर पाठवलं जाणार आहे. तर अर्ज भरताना ईमेल व्यवस्थित टाकायचा. पूर्ण यादी या ठिकाणी दिलेली आहे, हे व्यवस्थित वाचून घ्यायचे आणि आपले डॉक्युमेंट जोडायचे. या ठिकाणी तुम्हाला चौथी, दहावी, बारावीची मार्कशीट लागेल, टी सी किंवा जन्माचा पुरावा लागेल, कामाचा अनुभव लागेल, कास्ट सर्टिफिकेट लागेल, डोमिसाईल लागेल. ठीक आहे, ही संपूर्ण डॉक्युमेंट लिस्ट दिलेली आहे, व्यवस्थित वाचून हे अर्जासोबत जोडायची. काही कागदपत्रे पण तुम्हाला या ठिकाणी जोडावं लागेल, जसे की लहान कुटुंबाचं प्रमाणपत्र, दोन प्रतिष्ठित व्यक्तींनी दिलेले शारीरिक दाखले, हे पण तुम्हाला अर्जासोबत जोडणे गरजेचं राहणार आहे. ठीक आहे मित्रांनो, संपूर्ण माहिती व्यवस्थित वाचायची आणि आपला अर्ज पाठवायचा. तसेच दोनशे रुपयाचा डी डी, एक स्वतःचं नाव पत्ता असलेला पाच रुपये पोस्टाच्या तिकीट लावलेला जास्तीचा लिफाफा, दोन एक्स्ट्रा फोटो इत्यादी डॉक्युमेंट आणि एक्स्ट्रा जी माहिती सांगितली आहे हे तुम्हाला अर्जासोबत पाठवणे गरजेचं राहणार आहे. ठीक आहे मित्रांनो, संपूर्ण पी डी एफ वाचायची, नंतरच आपला अर्ज भरायचा. ठीक आहे, अर्ज तुम्हाला ऑफलाईन पाठवायचा आहे आणि दिलेल्या पत्त्यावर तुमचा अर्ज पोहोचला पाहिजे. तीन मेची अंतिम तारीख आहे. संपूर्ण जे अर्ज आणि माहितीपत्रक जे आहे हे तुम्हाला या साईटवर उपलब्ध केलं जाईल. ठीक आहे, या साईटवर जायचं आणि माहितीपत्रक अर्ज डाउनलोड करायचा आणि भरून पाठवून द्यायचा किंवा आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं, त्यावर पण तुम्हाला मिळून जाईल. टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईन. ते व्हिडिओ महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त शेअर करा आणि व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.